नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण शक्ती सोलर 5 HP विषयी माहिती देणार आहोत. हा आहे शक्ती सोलर 5 HP plant. हा आपण बसवून एक 6 महिने कंप्लीट झाले आहे. शक्ती कंपनी 5 HP सोलरमध्ये 30 मीटर, 50 मीटर व 70 मीटर व हायेस्ट 100 मीटर हेड देते. 30 मीटर हेडला 100 फूट पाईप व तितकेच वायर येते. 50 मीटर हेडला 150 फूट पाईप व तितकेच वायर व रशीही तितकीच येते. 70 मीटर हेडला 210 फूट पाईप व तितकीच रशी येते व वायरही तितकेच येते. 100 मीटर हेडला 330 फूट पाईप व रशी व इतर सर्व मटेरियल येते. 5 HP 100 metre head हे हायेस्ट आहे. विहिरीमध्ये जर टाकायचे असले तर आपणास 30 मीटर किंवा 50 मीटर जास्त दूर जर पाणी न्यायचे असले तर घ्यावे व बोरसाठी 250 फूट खोलीचे बोर असल्यावर 70 मीटर हेड घ्यावे व 250 फुटाच्या जास्त खोलीचे बोर असल्यावर 100 मीटर हेड घ्यावे. ही शक्ती सोलर कंपनीचे 5 HPचे नवीन स्ट्रक्चर आहे. 4 पोलवर 9 प्लेटा दिलेल्या आहेत. एका पोलवर 3 प्लेटा व 3 पोलवर 2-2 प्लेटा दिलेल्या आहेत. आज आपण 5 HP 70 मीटरचे पाणी प्रेशर दाखवतो व आपण हेड चेंज करणार आहोत. 30 मीटर हेड चेंज केल्यावर पाणी किती चालते तेही तुम्हाला दाखविणार आहे. हे मोटर ऑन केलेली आहे. आता वाजले आहेत दुपारचे 2:30. हे आहे 5 HP 70 मीटरचे पाणी प्रेशर. हा पंप आपण विहिरीमध्ये टाकला होता, पण 70 मीटर हेडचा पंप बोरमध्येच पाणी प्रेशर चांगला देतो. 30 मीटर हेड टाकल्यावर किती पाणी प्रेशर चालतो तो ही व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. आपण मोटर आता बंद करू.
मोटर ऑफ झालेली आहे. शक्ती कंपनीच्या स्टार्टरला जास्त काही दुसऱ्या बटनाला काही करू नये, फक्त बंद व चालू हे दोनच बटन दाबावे. दुसरे बटन संपूर्ण सेटिंगचे आहेत, त्यामुळे कोणीही शेतकऱ्याने दुसरे बटन दाबू नये.